कुठल्याही पदार्थाचा आस्वाद आपण आधी नजरेने घेतो आणि नंतर जिभेने. तर नजरेला आणि जिभेला दोन्हीला सुखावणारी ही दहीवडा चाट कशी करायची ते बघूया. आपल्या रोजच्या जेवणातली आमटीची वाटी घेतली आहे, त्यांनी एक वाटी उडदाची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. दोन्ही डाळी मी स्वच्छ धुवून रात्रभर भिजत घातल्या. आता यामध्ये अगदी कमीत कमी पाणी घालून मी ही डाळ मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. चमचा फिरवते बघा, डाळ पटकन खाली पडत नाही आहे. ही कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. शक्य तितकं कमी पाणी घालून ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. एका भांड्यामध्ये ती काढून घेतली, त्यात एक चमचाभर मीठ घातलं आणि आता एक 5 ते 7 मिनिट मी याला अशा पद्धतीने फेटून घेते आहे. डाळ अशा पद्धतीने फेटल्यामुळे ते वडे आतून दडस न होता चांगले मोकळे होतात आणि नंतर दहीवडे मऊ लुसलुशीत होतात. छोट्याशा वाटीत पाणी घेतलं आहे, त्यात एक थेंबर हे बॅटर आपण घालून बघू. जर ते तरंगलं पाण्यावरती तर आपलं बॅटर तळायला तयार आहे. कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे मी आणि मध्यम आचेवरती अगदी छोटे छोटे दहीवडे त्यामध्ये घालून घेणार आहोत आपण. मिनी दहिवडा चाट आहे, त्यामुळे वडे फार मोठे घालायचे नाही आहेत. तसंही हे वडे आपण नंतर पाण्यात घालणार मग दह्यात घालणार तर थोडेसे ते फुगतात, त्यामुळे अगदी लहान लहान वडे आपण तळून घ्यायचे आहेत. अगदी कमी साहित्यामध्ये भरपूर पदार्थ तयार होतो. 1.5 वाटी डाळीमध्ये हे जवळपास 60 ते 70 वडे तयार होतात. करायला सोयीचं आहे, आदल्या दिवशी करून ठेवू शकता. एखाद्या पार्टीचं स्टार्टर म्हणून जर तुम्हाला ही चाट सर्व करायची असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. आता सुरुवातीला याला लगेच झारा न लावता एक 5 मिनिट ते जरा तळल्या गेले की नंतर झाऱ्यानी सगळीकडनं अलटपलट करून ते चांगले खमंग आपण तळून घेणार आहोत. एका मोठ्या गंजात मी थोडंसं गरम पाणी घेतलं आहे, त्यात थोडंसं मीठ आणि चिमूटभर हिंग घातलं आहे. हे वडे तळून झाले की आपण टिश्यूवर काढून घ्यायचे. एक 5 मिनटं झाल्यानंतर ते त्या गरम पाण्यात आपण घालणार आहोत. पाणी फार गरम उकळतं नाही घ्यायचं आहे, कोमटच ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर आपण त्या पाण्यामध्ये हे वडे घालायचे आहेत आणि ह्याच पद्धतीने एक एक घाणा तळून झाला की आपण 5 मिनटं बाहेर काढून नंतर तो त्या गरम पाण्यामध्ये घालणार आहोत. सगळे वडे मी याच गंजात घालणार आहे आणि याला 2 तास झाकून ठेवणार आहे. 2 तासानंतर वडे छान मऊ मऊ झालेले असतात. अगदी एक एक वडा अलगद हाताने काढायचा, दोन्ही तळव्यावर किंचित दाब देऊन त्यातलं पाणी काढून अशा पद्धतीने एखाद्या ट्रेमध्ये किंवा पसरट ताटामध्ये तुम्ही हे काढून घेऊ शकता. आता मी हे दही तयार करून घेतलेलं आहे. घट्ट दही होतं, ते थोडं घुसळून त्यामध्ये मीठ, साखर, जिरपूड घातली आणि किंचित पाणी घातलं होतं, पण तसं हे जरा घट्टसरच दही आपण ठेवलेलं आहे. सगळ्या वड्यांवरती हे दही आपण घालून घेणार आहोत, जेणेकरून ते वडे जे आहेत ते या दह्यामध्ये छान प्रकारे मुरले जातील. यावरती 2 चटण्या केल्या आहेत मी. चाटच्या ज्या 2 चटण्या असतात त्याच आहेत. एक आहे हिरवी चटणी, पुदिना, कोथिंबीर, आलं, हिरवी मिरची, लिंबू, मीठ, साखर असं घालून ती चटणी केलेली आहे.
दुसरी आहे चिंचेची चटणी, ज्यामध्ये चिंचेचा कोळ, गूळ, मीठ, त्यानंतर चाट मसाला आणि थोडीशी जिरपूड घातलेली आहे. आता या वड्यांवर मी लाल तिखट थोडंसं भुरभुरवते आहे. जिरपूडही तुम्ही घालू शकता इथे. त्यानंतर दोन्ही चटण्या घालून घ्यायच्या आहेत. एक एक कोथिंबिरीचं पान ठेवणार आहे मी आणि डाळिंबाचं दाणाही ठेवणार आहे. आता ही चाट लगेच सर्व करणार असाल तरच कोथिंबिरीचं पान आत्ता ठेवा. जर दुसऱ्या दिवशी सर्व करणार असाल तर मात्र कोथिंबीर वेळेवरती ठेवा. हे वडे आपण असेही सर्व करू शकतो, पण आज आपण दहीवड्याची चाट करणार आहोत. त्यासाठी पापडी चाटची जी पापडी असते ती मी घेतलेली आहे. असे आईस्क्रीमचे जे बोल्स असतात ते घेतले आहेत. त्यामध्ये मी खाली आधी पापडीचे तुकडे करून घालणार आहे. एक लेअर पापडीचा, याऐवजी तुम्ही इथे मोड आलेले कडधान्य थोडेसे फोडणीला देऊन तेही घालू शकता. त्यावर तयार केलेलं दही घालायचं आहे. नंतर दही वडे ठेवायचे आहेत. वरनं आपल्याला पुन्हा जे हवं आहे ते सगळं घालू शकतो आपण. जिरपूड, लाल तिखट, हिरवी चटणी, चिंचेची चटणी. त्यानंतर यात वेगवेगळे टेक्स्चर्स आपल्याला मिळणार आहेत. खालची जी पापडी आहे ती थोडीशी मऊ झालेली असेल. साईडला मी चटपटीत शंकरपाळे ठेवते आहे 3-4, म्हणजे एक खुसखुशीत आणि क्रंची आपल्याला टेक्स्चर मिळेल. आणि आकर्षक करण्यासाठी स्ट्रॉबेरीचे असे पातळ काप करून ते लावलेले आहेत. तर ही आकर्षक आणि चविष्ट चाट तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.